shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 10 मे 2024 वार शुक्रवार रोजी अक्षय तृतीया आहे. हा दिवस मराठी वर्षातील अनेकविध महत्त्वाच्या सण उत्सवांपैकी अनन्यसाधारण महत्त्व असलेला दिवस आहे. या दिवशी केलेले शुभ कार्याचे अक्षय पुण्य लाभू शकते अशी मान्यता आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेला सोने, चांदी, वाहन, घर तसेच विविध गोष्टी आवर्जून खरेदी केल्या जातात. अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मी आणि श्री विष्णूंची विशेष पूजा केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या नावाने दान व तर्पण करणे, या दिवशी पितरांच्या नावाने श्राद्ध करता आले तर त्याचे विशेष महत्त्व असून पितरांच्या नावाने दान केल्यास शाश्वत फळ मिळते. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी केलेले दान अक्षय होते असे भविष्य पुराणात सांगण्यात आलेले आहे. या दिवशी पाण्याचे मडके, पंखे, छत्री, जवस, गहू, तांदूळ, वस्त्र यांचे दान करणे पुण्यदायी मानतात, परंतु हे दान सत्पात्री असावे असे सांगितले जाते. यासोबतच अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला असलेले पितृदोष संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी घरामध्ये काही सेवा व उपाय सांगितले जातात. तर असाच एक साधा सोपा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज आलेल्या अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला घरातून बाहेर ही एक वस्तू फेकायची आहे. ही वस्तू घराबाहेर फेकल्यामुळे तुमच्या आयुष्यात असलेलं दुःख, दारिद्र्य, तुम्हाला असलेले पितृदोष संपूर्णपणे नष्ट होतील आणि वर्षभरात तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, ही जी वस्तू आपल्याला घराबाहेर फेकायची आहे ती नेमकी कोणती आहे, कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करणार आहे, त्यामुळे पूर्ण लक्षपूर्वक हा व्हिडिओ बघा. आणि सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्याला असलेले पितृदोष नष्ट करण्यासाठी करायचा आहे. तसं तर पितृदोष असतील तर खूप सारे उपाय व सेवा सांगण्यात येतात. बरेचसे उपाय जे आहेत ते खूप खर्चिक असतात, ज्यामध्ये कालसर्पदोष निवारण सेवा असेल किंवा नारायण नागबळीसारख्या सेवा सांगण्यात येतात. पण प्रत्येकालाच एवढ्या खर्चिक सेवा करणं शक्य होत नाही. त्यामुळे घरामध्ये काही विशिष्ट तिथींवरती हे साधे उपाय करून देखील तुम्ही पितृदोषापासून मुक्ती मिळवू शकता. जर पितृदोष असतील तर तुम्हाला अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक, शारीरिक, मानसिक ह्या समस्या आयुष्यामध्ये येतात. आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट केले, मेहनत केली तरी देखील तुम्हाला त्या कष्टाचा, मेहनतीचा म्हणावा तसा मोबदला मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये आलेला पैसा फार काळ तुमच्या हातात टिकत नाही, या न त्या कारणाने घराबाहेर पैसा निघून जातो. बऱ्याचदा इच्छा नसतानाही तुमच्या हातून पैसा खर्च होतो. घरामध्ये जर आजारी व्यक्ती असेल तर तिच्या आजारपणामध्ये घरामध्ये आलेला सर्व पैसा खर्च होतो आणि याचा परिणाम म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी येतात आणि घरामध्ये असलेली व्यक्ती आजारी राहत असेल तर शारीरिक समस्या तुमच्या घरामध्ये असतात. यासोबतच अनेक प्रकारच्या मानसिक समस्यांचा देखील तुम्हाला सामना करावा लागू शकतो, ज्यामध्ये जर एखाद्या व्यक्तीची घरामध्ये सतत चिडचिड होत असेल, रागराग ती व्यक्ती करत असेल, त्याला कोणत्याही कार्यामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडणं, कलह होत असतील, तुमच्या घरात असलेली लहान मुलं सतत किरकिर करत असतील, व्यवस्थित खात पीत नसतील, मोठी मुलं असतील तर घरातल्यांचं ऐकत नसतील, त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल, त्यांची प्रगती कुठेतरी थांबलेली असेल, तर याचं कारण कुठे ना कुठेतरी तुम्हाला असलेले पितृदोष असतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हा अतिशय साधा सोपा उपाय आज तुम्हाला करायचा आहे. पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचे शुभ परिणाम जाणवतील. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही केलेले कार्य त्याचं तुम्हाला अक्षय फळ मिळतं. आज संपूर्ण दिवसभर अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. जर सकाळी ही पूजा करणं शक्य नसेल तर संध्याकाळच्या वेळेस तुम्ही ही पूजा करू शकता. घरामध्ये गंगाजल असल्यास ते पूजेच्या ठिकाणी शिंपडावे. एक लाकडी चौरंग ठेवून त्यावरती लाल वस्त्र घालावे. त्यावरती लक्ष्मीची मूर्ती, विष्णूंची मूर्ती स्थापित करावी. लक्ष्मी आणि विष्णूंना पंचामृत अर्पण करून षोडशोपचार पूजा करावी. त्यानंतर देवी लक्ष्मीला कमळाचे फूल आणि भगवान विष्णूंना पिवळी फुले अर्पण करावीत. लक्ष्मीदेवी आणि विष्णूंची आरती करावी. आवडत्या वस्तू त्यांना अर्पण कराव्यात. आवडत्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा, आरती करावी, मनोभावे नमस्कार करावा. आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान करायचा आहे. पण त्या वेळेमध्ये जर तुम्हाला इतर दुसरी कामे असतील तर तुम्ही संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 12पर्यंत हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी तुम्हाला काही वस्तू लागणार आहेत, ज्या वस्तू आपल्या घरातच असतात. तर सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे काळे तीळ. बघा, पितरांना आपण जेव्हा जेवू घालतो त्यावेळेस त्यांच्या नैवेद्यावरती सुद्धा थोडेसे चिमूटभर का होईना काळे तीळ हे अर्पण केले जातात. इतकं महत्त्व काळ्या तिळांना आहे. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी तर आपण पितरांचं श्राद्ध करत असतो, पितरांची सेवा करत असतो. तर आपल्याला हे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि या काळ्या तिळांसोबतच आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी देखील या उपायासाठी लागणार आहे. पिवळी मोहरी नसेल तर फक्त काळे तीळ वापरले तरीही चालते. आता ह्या उपायामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, आपल्या घरामध्ये असलेले पितृदोष म्हणजे आपल्याला असलेले पितृदोष संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी कुटुंबातील सर्व सदस्यांवरून हे चिमूटभर काळे तीळ आणि चिमूटभर पिवळी मोहरी जी आहे ती प्रत्येक व्यक्तीवरून आपल्याला 7-7 वेळा उतरून घ्यायची आहे.
प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळ्या ह्या वस्तू वापरायच्या. आता सगळ्यात पहिले ज्या व्यक्तीवरून तुम्ही ह्या वस्तू डोक्यापासून पायापासून ओवाळून घेतलेल्या आहेत, म्हणजे चिमूटभर काळे तीळ आणि चिमूटभर पिवळी मोहरी, ते एका प्लेटमध्ये तुम्हाला जमा करायच्या. असंच करत करत तुमच्या कुटुंबामध्ये जेवढे सदस्य असतील तेवढ्या सदस्यांवरून ह्या 7-7 वेळा वस्तू उतरून घ्यायच्या. सर्व वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये जमा करायच्या आहेत. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं, घरावरून सुद्धा या दोन्हीही वस्तू 7 वेळा उतरून घ्यायच्या आणि प्लेटमध्ये जमा करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला थेट तुमच्या घराबाहेर जायचं आहे आणि घराबाहेर गेल्यानंतर जी तुमच्या घराची दक्षिण दिशा आहे त्या दक्षिण दिशेकडे ह्या सर्व वस्तू तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. एका झाडाखाली फेकून द्या किंवा अशा ठिकाणी फेका जिथून त्या कोणाच्याही पायाकडून ओलांडल्या जाणार नाहीत, कारण आपण केलेल्या उपायामुळे इतर लोकांना त्रास व्हायला नको. हा उपाय करत असताना कोणाशीही बोलायचं नाही आणि जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय करण्यापूर्वी घराबाहेर थोडंसं बकेटमध्ये पाणी ठेवायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे आणि घरात यायचं. जर घराबाहेर तशी सोय नसेल तर तुम्ही सगळ्यात आधी घरात आल्यानंतर बाथरूममध्ये जायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर तुम्हाला देवांचं दर्शन घ्यायचं आहे. हा उपाय करत असताना कोणत्याही स्तोत्र मंत्राचे पठण करण्याची गरज नाही. पूर्ण श्रद्धेने विश्वासाने आज अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय करून बघा, नक्कीच तुमच्या घरामध्ये तुम्हाला फरक जाणवेल एवढा हा प्रभावी उपाय आहे. आता त्यानंतरच्या दुसऱ्या उपायामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, आज संध्याकाळी तुम्हाला 11 एक-एक रुपयाची नाणी घ्यायची आहेत. 1 रुपयाची घ्या, 5 रुपयाची घ्या किंवा 10 रुपयाची नाणी, असे 11 संख्येमध्ये तुम्हाला घ्यायची आहेत. त्यानंतर तुम्हाला त्या 11 नाणी जी आहेत ती एखादं लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. त्या लाल रंगाच्या कापडावरती ही सर्व नाणी तुम्हाला ठेवायची आहेत. त्या नाण्यांची तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याची एक पोटली तयार करायची. ती पोटली तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि तुम्हाला 16 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि या नाण्यांना अभिमंत्रित करायचं आहे. आता त्यानंतर ही अभिमंत्रित केलेली 1 रुपयाची नाणी जी आहे ती तुम्हाला तुमच्या देव्हाऱ्यात असलेल्या महालक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवायची आहे. वर्षभर तुम्ही तशीच ही नाणी तिथे ठेवू शकता किंवा तुम्ही देवघरात जिथे कुठे जागा असेल तिथे ही नाणी ठेवली तरीही चालेल. आज अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्याही सेवा किंवा उपाय तुम्ही कराल त्याचं तुम्हाला अक्षय फळ मिळतं आणि लक्ष्मी प्राप्तीसाठीचा हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. नक्कीच करून बघा आणि अनुभव घ्या. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.